अखेर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, मोठी खुशखबर आहे. ती म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन आठवा वेतन आयोग लागू करण्यास केंद्र सरकारची मंजुरी. तर आता सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार मोठा आर्थिक लाभ, पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबत अखेर केंद्र सरकारकडून मंजुरी देण्यात आली आहे. यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांना सन दोन हजार सव्वीसपासून सुधारित वेतन श्रेणीचा लाभ मिळणार आहे. प्राप्त माहितीनुसार केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिलेल्या माहितीनुसार सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग म्हणजेच आठवा वेतन आयोग लागू करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. या निर्णयामुळे आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिनांक एक एक दोन हजार सव्वीसपासून नवीन वेतन आयोगाचा लाभ मिळणार आहे. तर केंद्रीय कामगार युनियनची बऱ्याच दिवसांपासून आठवा वेतन आयोग लागू करण्याची मागणी होती. सदर मागणीस अखेर राज आज रोजी मंजुरी देण्यात आलेली आहे. नवीन वेतन आयोग समितीची स्थापना करण्यास सदर निर्णयानुसार मंजुरी देण्यात आलेली आहे. तर सातवा वेतन आयोगाचा कार्यकाल हा दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीसपर्यंत असल्याने दिनांक एक एक दोन हजार सव्वीसपासून नवीन वेतन आयोगानुसार वेतन लागू करण्याबाबत आठवा वेतन आयोग समितीची स्थापना करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. तर किमान मूळ वेतनात वाढ. आठवा वेतन आयोगानुसार किमान मूळ वेतन हे पंचवीस हजार सातशे चाळीस रुपयेपर्यंत वाढू शकते. याशिवाय पेन्शनमध्ये देखील वृद्धी होणार आहे.